बघा मित्रांनो, हरण्या कलरमधले वासर आलेत आदतमध्ये. किमतीला 1,60,000 रुपये किंमत सांगावी. बघून घ्या आदतमध्ये इथं. अकोल्याच्या मामाचे इथं व्यंकट मामा केंद्रे. काय चालेल मामा? कवा आणला घोडे?
गोरे हे आजच आणलो रे.
आदत येईल?
शे दोन दात आहे आजच आहे.
आदत दोन आहेत काय?
काल 2-2.5 लाखाच्या घरी आणलो, म्हणे आणलो हे विकायला.
असे होय,
हे आणलो विकायला.
असे होय.
मयाच पहिले मला युट्यूबवर उठवू काय रे.
काय म्हणाले ह्याची?
हे जे 1,60,000.
1,60,000. ती आपलेच होते का हळी ती गेलेले गुलाल टाकलेले?
चल चल. हा हा, ते आपले होते. हा, गुलालाची मानकरीच आपण हा.
बर.
हा सरक.
तर मित्रांनो, यांच्यापाशी एकदम आकर्षक आणि मोठ्या मापाच्या गोऱ्यामध्ये जोड्या राहतात मित्रांनो. तर 1.25 लाखापासून ते 2.5 लाखापर्यंतच्या बैलजोड्या ह्या मामापाशी राहतात मित्रांनो, बघू शकता.
चल. काय असा काय राग आहे का दादा? मी भाव लई सांगाय नाही, 1.75 2.75 सांगाय नाही, 1,60,000 सांगलो. 80-80 हजार गोरीला सांगणं की लई बाजी गोटाले काय?
सांगा सर, आम्हाला कमी वाटत तरी आम्हाला लय मोठं वाटत.
अरे झालं.
ढोरं तर कोणते ढोरं बघून लाख रुपये काय ढोर माणसं.
80ला मागला तरी काय म्हणायचं का आपलं?
कशी द्यायची?
1.5 लाख.
सांगा
मग काय
तुमच्या माल आहे जरा, त्याचं काय
हा होय, 2.5 लाखातून आम्ही ठेवलो घरी, म्हणून हे आज बाजारला आले. फिरते काय बाजारात होते का? फिरते बाजारात होते का?
तुम्ही ते विकणार आहेत, आम्हाला बी भेटणार आहे, त्याच्यापेक्षा हलके घेता घेणार.
होय, नाही भेटत भेटायचं का?
असं आहे की
तू वासर आहे का?
कशी द्यायची?
म्हणा
भाव करून घ्या.
भाव करून घ्या.
ए मागवा माफी द्या.
राम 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 राम. 1.60 हो.
कसं
म्हणा हो म्हणा, कसं काही म्हणू नका तुम्ही म्हणा.
म्हणा तुम्ही, म्हणा तुम्ही दाखवा डायरेक्ट. आम्ही डायरेक्टच दाखवतो मग.
हा तुम्ही म्हणा की ते दोन आहे ते आदत.
तुम्ही म्हणलं
हो.
जाता फिकत
नाही नाही खोट नाही, नाही खोटं नाही सांगत.
हो नाही, आता पुन्हा दाता बघून
1.75 1.75 2.5 अडीच सांगायला गेलो थोडं चांगले आहे. तुम्ही काय भाव करता, कोणी भाव करणार मी नाही दिले तर तुम्हाला कोणतरी देणारच. हा वस्तू चांगली आहे, चांगल्या पासून.
तुम्ही सांगा,
सांगा.
अहो तुम्ही काय सांगू, मी 1000 साठी तुम्हाला नाही
तुम्ही सांगा तुम्हाला.
मागा काय मागणी कामाचं नाही बाबा.
सांगा.
बिन पायाचे बैल माझ्याकडे येणार तुम्ही किती वळी लावा ते राहणार माझ्याकडे.
हे माग
एक 10 द्या. काय तुम्ही म्हणा उगाच हजारां 2000 चढीत बसायचे.
इकडे दाखवा म्हणजे द्या का नका द्या.
हां
एक वीस न द्यायचे का बैल?
हां काय नाही.
जाऊ दे काय याला तरी आता त्यांना तरी बारक वरण लावा.
लक्ष्मी म्हणाला म्हणजे बारीक लावा.
हा आता कसं लावलं ध्यान? आता काय म्हणता?
80ला मागा हो कसं
नाही नाही नाही, आता तुम्ही तुम्ही म्हणा आता 160 म्हणाले.
नाही नाही, मागायचं नाही, मागायचं मूड करूनच मागायचो.
जगभरातला आणता येते आणि आपल्या
आता ध्यान कसं नाही हा? आता ध्यान लय पुढे गेलं. आता फका तुम्ही आता. हा
तुम्ही लाईन मधले आहात, तुम्ही जरी मला ओळखी नाही तर मी तुम्हाला बत्तीला बत्तीला ओळखीलं.
काय नाही हो दाजी दाजी मी बैल का माझ्या घरी जर म्हणलं नाही मी भाव करू करू गोल लावाय भाव करू करू लावा लागला असेल ना.
घरी जर म्हणल्यात मी सांगालोय का तुम्ही घरीचे जर म्हणलेले नाहीत काय नाही, नुसतं तुम्हाला ओळखीलं.
नाव मला दुनिया ओळखी
हा काय सांगायला.
लाव लावू
हा
त्या बायला नेमकी म्हणलं तुम्ही रोकडात टाकला असता घरावर.
जास्त करू द्या. उभाट्या मनाला भोलट्या करू
गोट्या कमी का त्यांनी?
बरोबर आणला भाव करून घ्या पहिले.
काय म्हणजे आता गड्याला नाही राहिलं दिमाग.
बायाच्या गोट्या कपून हातात तिथे गड्याच्या काय येणार आहे हातात?
हा बाई कुठे बी उभा केली तर 200 माणूस गोळा करते.
तुम्हाला काय म्हणालो,
माणसाला फक्त 3च माणसं गोळा कर म्हणा, तिची पाठ टाकतो आपण.
5 रुपये द्या मला, लाख बी नाही 30 बी नाही. म्हणजे मी येते ना गापाला 70 करावं पहिले त्याला मी येडा मला चावले काय.
बाजार आहे माणसं समजा जनावर करू चौका वामनदार 60 सांगलो. हा, गापाला कोण हा गापाला द्यायला गेले मी.
आले आहेत परी आहेत का?
आता गोरे सांगायला दामाने तू जरा घंटाभर थांबायची. गोरे घरी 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 गोरे. तुम्ही किती म्हणला मला ऐका, तुम्ही किती देतो म्हणला लाख. ठीक आहे, मग मी तुला लाख दिले, मी 30 दिले, 5 15 दिवसांनी मला माझी गॅरंटी का कोणाची गॅरंटी? आता तिथं उगं माय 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 केलं झालं.
बरं
आज ते पुढं कोण बघितलं म्हणावं, तुमच्या मनावर, तुमच्या मनावर.
बारा.
हा मजा पडली,
ए, चल रे.
मजा पडली. नाही ना दादा, मी देणार, तुम्ही काळजी करू नका. नाही मी देणार.
मित्रांनो, 1,35,000ला मागायले, ते 45 म्हणाले.
काय बाबा, मी फुकट पाहिजे सोडत.
तुम्ही तेच करायला, तुम्ही जरा जोरात करायला, आम्ही जरा हळूहळू आपल्या आपल्या हिशोबानं करायला.
आता माणसं समजा
जरा.
तुम्हाला महाग वाटणार, तुम्ही येऊ नका मला. ते आपला अंतिम विषय आहे. आम्ही कुठं म्हणालो का?
कसे ते?
चार चार हे चार चार हो.
चार चार आहेत का?
हो.
कामाला विमाला गॅरंटी देऊ, मारायची गिरीची खात्री.
कामाला गॅरंटी. हो हो हो.
काय म्हणायले याचे?
त्याचे सांगायची 81,000.
सांगायचे 81,000.
हो.
व्यवहारात आले होईल काही कमी रे.
हां, होते कमी.
आपला नाव, नंबर,
राम दिगंबर क्षीरसागर, राहणार आडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9765107458.
हां, घरी आपल्या बैल राहते.
हां, घरी आहेत बैल.
ठीक.
घरी आहेत.
शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार. शनिवार आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. सकाळी 8 वाजल्यापासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगला बाजार भरतो मित्रांनो. आत्ता जसं जसं ऊन वाढत चालले तसं तसं बैलांच्या किमतीत देखील वाढ होत चाललेली मित्रांनो. तर चला बघूया काय बैलांचे बाजारभाव चालू ते. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
पहिली वारी हा एका हो द्या, हो द्या. महाराजांना लय पक्की तर धरली ती. गिरायक पक्क होत ना.
काय सांगायला यायचे?
त्यांची 1 लाख.
1 लाख सांगायला.
कामाला हे लावून द्यायचे.
लावून घ्यायचे कामाला याला.
काय अवताला फेसबुकला टाका आणि उद्या गिरायकाला येऊ द्या.
बर, आपलं गाव कोणतं आहे ते?
गाव इळेगाव.
इळेगावचे आहेत का?
इळेगावचे तिळेगावचे बघा कसले शांगीर आहेत.
हा,
चमक कशी आहे जरा बघा. गाव एकदम शांत आहेत, गरीब.
कामाला चालू आहे.
कामाला लावून.
कामाला लावून द्यायचे कामाला.
मारे गिरे काही काहीच नाही ना?
काहीच काहीच नाही, काहीच नाही.
अंडी अंडी आणली का? अंडी लेत?
नाही, अंडीच आहे.
अंडी लेत का? आपला नाव नंबर काय?
नाव माधव शिवाजी सोमशे.
Mobile number?
97 67 21 56 97.
97 67 21 56 97. सुने का?
सारखे असतात का ह्याच्यात आता त्याच्यात फरक आहे.
कुठले सोयऱ्या गोरे? गोप्याचे आहेत का? काय म्हणाले बाय?
41 सांगा.
आदत येते. तर बघा मित्रांनो, आदत वासर येते, 1.40 सांगायले. एक शिक्का जोड आहे, गाव गोपा मित्रांनो.
ए काय ते मिटवा तुमचं कटकन.
आपला काय आहे बाय नाव नंबर? नाव नंबर तुमचा?
व्यंकटेश रामकृष्ण भूषण.
Mobile number?
8261987982.
मागा कारभारी तुम्ही, मी सांगितले मला दिले नाही. हा असं काय 40,000ला त्या व्यक्तीने मागितलं, तुम्ही 40,000ला मागायले, मागा, मला राग नाही त्याचा. हे जे जो सोडा होता का हे बी 40लाच मागायले, बेपारी 40ला मागायले. तुम्हाला त्याचं जर पण आलं तर मी जबाबदार नाही. चालला बसला मारलं तर माझा, झुलला तरी माझा. एवढं पण दिल्यावर तुम्ही आता काय म्हणता? नाही तुम्ही तुमचं दारून म्हणा केवढ्याला आहे मागा.
हा, तुम्ही मागा 1 रुपया मागा, आम्ही म्हणतो 1 रुपया मागा तुम्हाला.
बैल तसे कसे उभा केले का आता तिथं? काय तुला हे मागायतोय आता हे कोणाची? अरे दावणीवर मी ठोकायलीत ना, बघ ना वाट्यावर आता.
हा
हा म्हणा असलं मागू 2 कमी द्या, 60ला 2 कमी द्या, येत नाहीत मला बी पण मान्य आहे तुमचं. हा बरं, हा लय वाले तुम्ही असं म्हणा, मी बी तुम्हाला ठेप्यावर म्हणतो, मग का नेताल ना नेताल तुमची इच्छा. गोरं न्या वाटतंय का? पुन्हा बोलणार गोरं 55,000 रुपयाला नेतात. गोऱ्याला हे पण जरी काही आलं तर त्याचा जबाबदार मी. अरे थांबा थांबा, उरपत नाही याच्यात पण जरी आलं तर माझा कारभारी करता जरा. ए पोरा ह्याला धर, या लेकराला मारलं तरी गोरं माझं. हा चल गोड मोरी जरा सारखा कारभारी
तर बघा मित्रांनो, 55 सांगायले ते 42ला मागायले. तर काय होईल सौद्यात कळू.
येऊ दे माघारी.
चंदन मामा प्रख्यात व्यापारी सुकरे वडगावचे आहेत मित्रांनो, यांचा गोरा आहे.
आता ते कामात आहे.
उभं राहू द्या अलीकडं.
मोठीच काय घेत आता लागलेलं आहे आता टेम्पोतून काढताना लागले. कारभारी तुम्ही तुमच्या ध्यानानं म्हणा, मला तर कोणाला द्यायचंय, तर तुम्ही शेतकरी, तुम्ही नेलं तर काय हरकत नाही. तुम्ही असं म्हणीत बसावं म्हणायलो ना मी. 44ला मागा, मी म्हणीन ना केवढ्याला का मागायले म्हणून ध्यान करून मागा त्याचं फक्त. हा तुम्ही ध्यान करण्यात वासराची जोडातून काढून द्यालो तरी बी काय हरकत नाही. मलाही कमी दिली नाहीत मला कोणी इथं काय 5-50 हजार भेट
तुम्हाला लय राग यायला वा.
नाही रे वा.
<laughs> ह्याची काय सांगायले, लालची काय सांगायले?
लाल ते ह्याची आपले नाही, इथून येत आपले
पाहुणे आपले कोणते कोणते? याला गोऱ्यापासून का? गोऱ्याची काय म्हणाले?
म्हणायला त्याची 70 आहे.
70. दाताला कसं आहे?
दोनदा
2 दात. हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे?
हे दोन गाव.
जोडी आहे.
हां जोडी आहे 4-6.
दाताला कशी? 4-6. अलीकडे 4 आणि हे 6 का? काय म्हणाले याची?
याची 1.10 1.15 म्हणायचे,
हां द्यायची.
द्यायला द्यायचे. ने ना तुला काय सांगायची गरज आहे.
जोडीची काय आहे मामा आपल्या?
ह्या 1.40 दाताला आली नेमकी.
140. दाताला कशी? नेटके आलेले. आपले एवढेच आहेत.
हो यालो यालो.